करायची.
दिवस गेला भाऊ बहिणीनो, आका कवा जाऊन ते लक्ष्मी पूजन तयारी तर करायला भेटणारच नाही मला. हो का, ह्या तुमच्या दाजीने लय नाकात नळ आणलं.
तीनशे रुपयाला देईन ना
ए जाऊन द्या, मरू दे तिकडे, चला घरी, नका डोकं खाऊ.
ए गेला का? अरे एवढीच लांब आहे, एवढी एवढी काळजी तर नुसते बघतो बघतो घेऊच नको. मला हे म्हणायचं ती किती वेळ चांगली मला वाटतं दहा वीस मिनिटं चलन काय लागा ती.
मग ती द्या माघारी, ती तेवढ्या पैशाला घ्या, ती दे माघारी
हं? हे केवढं चाललंय?
दोनशे रुपयाच.
ते तीनशे सत्तर रुपये म्हणतोय त्याचे.
मग राहू द्या, पाचशे आणि सहाशे रुपयाला एक एक सुरसुरी पाच बाजार येईल. उगा नाही म्हणून घेतल्या तीच बघा फटाकड्या सुटाकड्या उगा डोक्याला ताण काय तर भाऊ बहिणीनं नवऱ्याला पटत या. चला साडेचार वाजले ते.
ते रमसर
अहो ताई काय
काय नाही बरं चाललंय, आलो होतो शॉपिंगला. का दादा आल्या तर एक
अहो एक ताई आमची काय अहो कुठं काय ताई दिवाळीचं झाला का नाही बाजार बिजार?
एक दिवाळीचा बाजार झाला, हे काय शॉपिंग करायला आलतो थोडी.
एक हे काय दाजी बी बाजाराला आले काय दाजी हो काय आमचा भाचा बी आलाय बाजारात. ही ताईच दाजीला घेऊन बाजार करते ताई.
मग
<laughs>
काय फटाकड्यासाठी भांडावं लागत आहे.
हा ना फटाकडे दाजी घेतले नाही का तुम्हाला अजून?
हे काय घेतलं की दाजीनं लय पैसा घातलं फटाकड्याला,
अहो काय राव दाजी गाकस दिले काय राव दाजी. दाजीला मोठा आटम बम दे मोठा.
मस्त दिलाय दाजीला आठवण.
मी म्हणलं सुरसुरी घ्या, एवढी लांब तर कुठे घेते राव.
सुरसुरी.
तर ही दादा आहे तर रामसरक दादा भाऊ बहिणीनो
हा हा
तालुक्याला आम्हाला भेटलं हो का.
हा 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 आणि आमचा दोन्ही पण आहे याच्यात आमचा मुलगा.
हा
<laughs>
असं ना,
बरं निघाव का, कारण लय टाइम झालाय
हा आता
हा
आम्हाला अजून जाऊन.
दाजी निघा तुम्ही आता संध्याकाळी लक्ष्मीपूजन आहे, जरा
अं, मग काय
हा
व्यवस्थित लवकर जावा,
अजून
हा ना,
व्यवस्थित हळूनी.
लय काम आहे.
लय उशीर झाला ना आज, कालच यायला पाहिजे होत.
ताईचा स्वभाव खरंच खूप छान आहे. आणि मित्रांनो ताई आमच्या जवळच्या गावात आहे, त्याच्यामुळे आमची अधून मधून भेट होती.
हा टिकटॉक पासूनच फॅन आहेत आपला दादा.
<laughs> अरे हा ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
तर चला भाऊ बहिणीनो, आता लक्ष्मी पूजनची पण तयारी करायची. दाजीला आहे ना लय कालच त्यांना म्हणलं होतं सगळं घेऊन या, पण त्यांनी माझ्याशिवाय हलानातच घरी, तर काय करायचं घर हो का. आता इथून जाऊन आकाश कधी लावायचं अजून, काय करावं तुमच्या दाजीला. चला की उरका की काना काना
आता काय करू, झालं झालं.
वैतागला एक तर जीव, कवा जाऊन पूजन तीन करावा भाऊ बहिणीला. सहा का साडेसहा वाजेपर्यंत टायमिंग आहे लक्ष्मी पूजनच,
नाही नाही आमोश आहे साडेसहा वाजेपर्यंत, सहा वाजेपर्यंत.
आणि मग ते तेवढंच पूजनचं टाइम असेल.
नाही नाही ती आमोश आहे सहा वाजेपर्यंत.
बघत्यात मला हसत्यात राव भाऊ बहिणीनं सगळे, म्हणत असतील ही बया काशी येड्यावानी मोबाईल धरून उभा राहिली.
हं.
हो का केली लय शॉपिंग केली अहो. मी आल्यावर लय शॉपिंग होती भावा बहिणी. उगा दाजी घे पुढं घालून घेऊन येत नाही मला. होय दाजीला माहित आहे बायको शिवाय काय सतनागत.
हम्म. सत ना काय
दाजी शेवटी तुमच्या दाजीने फटाकडा रडून रडून घेतलंच भावा बहिणी. आज सकाळपासून दाजी रडतोय.
मग नाही तर मग ती काय लोळलं असतं मग लोळलं असतं तिथं.
आ लोळ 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 असतो, लोळ गडांगण घ्यायचं होतं दाजीला.
तरी तिथं गेल्या होता मार्गात मी फटाकड्यावाल्याच्या तिथं समोर.
हा हा अजून घे म्हणून
हा.
गडा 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 लोळांगण घ्यायचं होतं दाजीच्या डोक्यात आहे का?
हम्म.
पण घेतलंच हा शेवटी दाजीने फटाकडे. काय दाजी भावा बहिणीनं तुमचा दाजी आहे ना लय आगाव झालाय हो. अलीकडे अलीकडे आता घरी जायची पटापटा पटापटा तयारी चालली आमची. पोरींला मी डाळ शिजा टाकायला लावली होती, आता कवा पोळ्या तीन करायची लय वैतागली हो भावा बहिणीनं. लय दुकानं लागल्यात राव, काय सांगायचं हो का. लय आकाश कंदील आणि तीन मी बी लय शॉपिंग केली. म्हणलं असल्यावर दिवाळी नसल्यावर शिमगा का करायचं होय होय. हा विचारच नाही केला भावा. दाजीची दोघाची बी पगार ठेवली नाही. येईल एवढा जंपराचा पैसा सुद्धा आणला हा. चला आता शॉपिंग बरीच लय केली. आता निघालो घरी, पुरी बघत असतील वाट. आता शॉपिंग सगळी झाली होती, फक्त राहिली काय होती कपड्याची शॉपिंग राहिली होती. तर आता कपड्याची शॉपिंग केली, पण नवरा म्हणला नाही तुला एखादं लुगडं घे यार.
तू म्हणलं ना का तू म्हणलं होतं ना तुला
तर हा मी घेणार ना तुमच्याकडं कवा माहितीये का? हा
फोन आला.
येऊ द्या चला. आता सक्रात आली की सक्रात, मग सक्रातीला मला बघायचं तुम्ही मोठं मन करून किती घेताय मला. हा
हो ना.
मी विचार करत नाही तुम्हाला मोठं मन करायला. आणि दाजीन मी एकसारखं दिसणार आहे आज भावा बहिणी. म्हातार म्हातार पांढरे पांढरे केस झालेलं नाही, जत्रा सुद्धा नाही तर आणलं. काय सांगायचं भावा बहिणी, ह्यांची शॉपिंग केली आहे.
खेळ करायला सवड नाही.
जाऊन द्या आता दिवाळी झाल्यावर करा.
हा
लय दाबून शॉपिंग केली. चला आलो भावा बहिणीनं बघू पिशवी. लय मोठ्या वजन घेऊन आलाय तुमचा दाजी. काय सांगायचं अगो आया निघाना नाही
निघा ना.
बॅग दे.
चल चल चल. हो का? अय धरा पिशवी, चला. इथून जरा कसं आहे,
दादाला दोन पिशव्या.
लय लोड झाला भावा बहिणींनो. आलो बाया घरी, वैतागला जीव. दळण दळण राहिलं होतं, दळण टाकलं होतं दळायला. किंवा दळण नाही बाई हे. तर फायनली शॉपिंग करून आलो घरी, पांढरं होऊन पिठाने पावडर लावायची गरज नाही आता. होय,
बरं.
खुश का?
हा
त्यांना काय माहितीच नाही तर काय खुश आहे ती.
मग काय बस पिस्तूल
रांगोळी आणली दहा किलो. <laughs>
ते रांगोळी
रांगोळी म्हणतच काय त्यांनी.
हे काय रे रांगोळी
हम्म, सगळं कलर आणलं ते आता. संपली होती ना रांगोळी, त्याच्यामुळं
दुपारी तर पावसाचं वातावरण झालं, वारण बिरत भारी बाई हो, रांगोळी बघ तुझी.
झालत. काय झालंय माझ्या तरी म्हणलं माझी रांगोळी अशी फिक्की फिक्की का पडल्यावानी मला दिसती या. हा,
अगं वाऱ्याने उडून चाललेली
अरे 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 अरे,
दिसते आधी.
अवघड झालं मग.
आणि टिकल्या
ते तसंच दिसतं वाजवायचं, तिथल्या फिरलं नाही काय नाही.
टिकल्या खात्या मांडून ठेव, पुढच्या वर्षी आणायच्या टिकले, ह्या वर्षी नुसता पिस्तूल. तर शेवट दाजीनी दाजीची इच्छा पूर्ण करूनच घेतली बायको कोंड.
मग काय
भांडला रडला पण दाजीनी जी पाहिजे ती मिळवूनच घेतलं. असं तुमच्या दाजीचं काम आहे भाऊ बहिणीनं. कसं काय करायचं,
बरं चला हात पाय धुवून द्या जरा, लई इतकी झाली. हो हम्म वरच यावं लागेल.
उराकावं लागल, उराक तर घ्यावं लागल पटापटा.
चल, ये इकडे.
गला आणलाय पैसा साठवाय, दाजी ठेवनाच माझ्या पाकिटात पैसे,
गॅसची टाकी काय?
दाजी ठेवना माझ्या पाकिटात पैसे भावा बहिणीनं.
नाही आणले पप्पा इथं. नाही पन्नास रुपयाचं म्हणता म्हणता.
आता तुझा बाप ऐकल तवा खरं ना. अरे देवा, माझ्या पियाने सगळं केलंय तवर आवरलंय, मी इथं पाणी सांडलंय का काय?
ए चला खोला खोला,
अरे देवा वैतागले.
दाखवते खोलून.
थांब ए, थांब.
अयो लय डेकोरेशन आणि तिनं आणलंय वाटतं.
ती लावाय आकाश कंदील, ती आकाश कंदील काढ ना.
कोणतं हे होय?
हा त्या ह्याच्यातलं, त्या पिशवीतलं. हा त्याच्यात पेशल,
आपण ती कावा टाइम आहे त्याला लावायला आता आकाश कंदील. जर तिथं उभा राहता येत नाही काय नाही काय.
ते पेशलच आकाश कंदील. आणि ती मग आता दिवाळी असल्यानंतर नको वाटाय कंदील
हा पण तिथं उभा राहायला जुळलं पाहिजे का नको तिथं लावायला? ती पुढे फार वर पुढं कडला.
लय लयच मोठं आकाश कंदील आहे.
नुसतं. ती बारकाला ती कडेला बांधायचं नसत्यात वय, तसलं आहे तर.
ही जी आहे ना तिथं असं गोल चिकट्यासाठी.
हम्म. जाऊ दे बाई.
हा काय माहिती का तिकडे चिकटता येणार नाही ना.
नवऱ्याचं तर वेगळंच असतंय. ते लक्ष्मीचं पाऊल बरोबर
हातपाय
ही काय?
दोन्ही दरवाजाला मध्ये चिटकावा ग.
ओके
त्याचा खडा पडला ना ह्याचा. दोन्ही दरवाजाला आहे ना मधोमध चिटकावा.
शुभ लाभ शुभ लाभ. ही काय?
आता पुरी करत्याल या
कुठं चिटकू मधी का?
मधोमध दोन्ही दरवाजाला.
म्हणजे इथं होय का इथं वर?
हा ना वर, हा उंबऱ्याला.
थांब मी चिटकावते.
बरीच लय खरेदी करून आणली. लक्ष्मीचं पाऊल, ही स्वस्तिक, अग बाई,
मम्मी बघ बरं तसंच ना. यो
हे शुभ लाभ,
दी दरवाजाला चकटावते चिकटू का?
लयच आणलंय.
शुभ लाभ.
हे स्वस्तिक
मम्मी कुठं चिटकावायचं हे?
मधोमध चिटकव ना तिथं. को काय शुभ लाभ वय दरवाजाला
शुभ लाभ.
दरवाजाला
एका कडेला. थांब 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 थांब, मी सांगते तुला. तसं नाही बाई, तुला नाही कळायचंय बाया. थांब, उठ सुद्धा वाट नाही. दे इकडं आणि इकडं
दर लाभ आहे.
आणि इकडं बघ काढते.
काय खरपूस खरपूस जा वास यायला लागला.
अय शिवणे.
करपवलं का, करपलं का?
नाही, थोडं करायचं.
तरी म्हणलं तू गॅस चालू ठेवून पिया, तसं हे करत जाऊ नको.
मला ते बाहेर बोलावलं मम्मी, मला काही कळना पण काय करावं ती.
बघू स्वस्तिक दे शिवण्या, स्वस्तिक काढ त्यातलं एक. तर चला भाऊ बहिणी ना, चालली तयारी. हो का, स्वस्तिक चिटकावते आता इथं. वाव is beautiful. कसं दिसतंय,
खाऊ खाऊ.
कसं दिसतंय?
हम्म, भारी दिसतंय. खालीवर लावलं काय कसं?
खालीवर लागलं का?
आता नाही ते बघणार.
सरळ का?
जाऊ दे. तर चला दुसरं चिटकू आता इथं. ती कागद उचल शिवणे, शिवणे कागद उचल.
पुढे.
घे दे बरं काढून चल.
एकच आहे माझ्याकडे फक्त स्वस्त
अजून एक शुभ लाभचा आहे की,
नाही माझ्याकडे.
बघ बरं पोरांकडे.